प्रश्न विचारणार आयोगाच्या खुला प्रवर्ग व इतर प्रवर्गाचे सर्वेक्षण चालू आहे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस त्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वेक्षणाचे काम पूर्ण करायचे आहे त्या कामासाठी अहमदपूर तालुक्यात सुपरवायजर पन्नास आणि प्रगणत सातशे आठ कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे या नियुक्त सर्व कर्मचाऱ्याकडून आज सकाळपासून आयोगाने दिलेला जो ॲप आहे ते ॲप आप, आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घेऊन सर्वेक्षण चालू झालेले आहे तरी प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी प्रशासनाकडून नियुक्त केलेल्या प्रगणकांना त्यांनी नुसार। माहिती देऊन आपले सर्वेक्षण करून घ्यावे कोणीही सर्वेक्षणापासून वंचित राहू नये आणि प्रशासनास सहकार्य करण्यात यावे असे प्रशासनाकडून प्रशासना आवाहन करण्यात येते